नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. अगदी मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवण्यासाठी आपण एक ग्लास चण्याची डाळ घेतलेली आहे. ती आपण प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यावर त्यामध्ये आपण दोन ग्लास स्वच्छ पाणी ॲड करणार आहोत. आणि अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे आणि झाकण बंद करून सात ते आठ शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. कुकर थंड झाल्यावर आपण कुकर उघडून घ्यायचं आहे. आपण बघू शकता डाळ अतिशय छान शिजलेली आहे. आपल्याला मिक्सरमधून काढण्याची अजिबात गरज नाही, त्यामुळं आपण चमच्याच्या मदतीने अशा प्रकारे डाळ फेटून घेतलेली आहे. आपण बघू शकता आपलं अतिशय छान असं पुरण तयार झालेलं आहे. आपण त्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. डाळ आपण व्यवस्थित फेटून घेतलेली आहे. त्याच मापाने त्याच ग्लासाने आपण साखर घेतलेली आहे, एक ग्लास. आणि व्यवस्थित आपल्याला अगदी कमी गॅसवर मिक्स करून घ्यायचं आहे. साखर ॲड केल्यावर साखरेला पाणी सुटतं आणि आपलं हे पुरण पातळ होतं. ते आपल्याला सारखं मिक्स करायचं आहे, म्हणजे तळाला लागणार नाही. आपण बघू शकता साखर विरघळलेली आहे. आपल्याला जवळजवळ वीस मिनिट एकसारखं हे मिश्रण मिक्स करायचं आहे.
त्यानंतर आपण त्यामध्ये जायफळ आणि वेलची पूड ॲड करणार आहोत. त्यामुळं काय होतं, पुरण पचायला हलकं जातं, सोपं जातं, म्हणून आपण जायफळ आणि वेलची ॲड केलेली आहे. पुरणाचा सुगंधसुद्धा छान येतो. आपल्याला साखरेची चमक जाईपर्यंत पुरण छान शिजवून घ्यायचं आहे. वीस मिनिट झालेले आहे. आपण बघू शकता पुरण छान शिजलेलं आहे आणि चमकसुद्धा कमी झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. आपलं पुरण छान शिजलेलं आहे. आपण थंड होण्यासाठी व्यवस्थित गॅस बंद करून ठेवायचं आहे. पुरण थंड झाल्यावर आपण पोळ्या बनवणार आहोत. त्यासाठी आपण अगोदरच गव्हाचं पीठ भिजवून ठेवलेलं आहे. एक तासापूर्वी भिजवलेलं हे पीठ अतिशय छान तयार झालेलं आहे. आपण बघू शकता. त्याचा छोटासा गोळा तयार करून आपण पुरणपोळी तयार करणार आहोत. कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये आपण छोटी एक पोळी लाटून घ्यायची आहे. साधारण पातळ अशी आपण छोटी पोळी तयार करून घेतलेली आहे. त्यावर आपल्याला पुरणाचा गोळा तयार करून ठेवायचा आहे. आपण बघू शकता पुरण अतिशय छान झालेलं आहे. ह्या पोळीमध्ये आपण पुरणाचा गोळा बंद करून घेणार आहोत अशा प्रकारे आणि जी जास्तीची पोळी उरलेली आहे ते आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण कोरड्या पिठामध्ये हातानेच पुरण सगळीकडे करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. आपण बघू शकता अतिशय मस्त आपली पोळी तयार झालेली आहे. आता आपण तव्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावर आपण तयार केलेली पोळी व्यवस्थित तूप लावून दोन्ही साईडने छान भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पुरणपोळ्या तयार करून घ्यायच्या आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही पुरणपोळी आपण दुधासोबत, तुपासोबत खाऊ शकतो. अतिशय सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.